हॅलो, नमस्कार, मी मीनाक्षी स्वागत करते तुमच्या या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? नवीन वर्षाचे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांना. तर ही मकर संक्रांतीच्या आधीचा पहिल्या दिवस, एका दिवसा अगोदरचा व्हिडिओ आहे, पण मी हा खूप उशिरा पोस्ट करत आहे, कारण माझी मकर संक्रांतीच्या दिवशी खूप तब्येत खराब होती. त्याच्यामध्ये मी आधीच केस धुवून घेतलेले होते. मला सर्दी खोकला खूप होता आणि त्यानंतर अजून मी केस धुतले, त्यामुळे जास्त तब्येत खराब झाली, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही टाकले नाही. तर आज हा बघा हा व्हिडिओ टाकत आहे. तर हा बघा मी हा ड्रेस शिवलेला होता माझा स्वतःसाठी. तर मी पंधरा दिवस हा क्लास पण केला होता. जेव्हा व्हिडिओ यायचे नाही माझे मध्ये मागे, तेव्हा मी हे क्लास करत होती फॅशन डिझायनिंगचा. तर हा एक आणि अजून एक ड्रेस शिवलेला आहे मी, तो मी पुढे ॲड करेन. तुम्हाला बघा बघा तुम्हाला आवडेल तर नक्की कमेंट करा, चांगला आहे की नाही, मला कसा दिसतोय हा कलर पण नक्की सांगा. तर इथे बघा, तुम्हाला वाटत असेल ना ही एका हाताने सगळं काम करू शकते का नाही, तुम्हाला काय आमच्या शेजारी वगैरे सगळ्यांना वाटतं का हिला येत असेल का काम, तर हो, मला सगळं काम येतं. इथे बघा माझ्या मिस्टरांना ना किचनवरती घाण अजिबात आवडत नाही, तर मी तेच आधी सगळ्यात आधी साफ करून घेते. कधीतरी मला कंटाळा येतो, त्यामुळे मी कधीमधी राहू देते, पण मला नेहमी मला पण स्वच्छता लागते. पण इथे ना मला सर्दी वगैरे खूप झाली होती, त्यामुळे खूप पसारा पडला होता. आणि ते आज ना मला खूप उशीर झाले उशीर झाला होता, कारण ना आमच्या हीटर पाण्याचं खूप खराब खराब झालेलं होतं, त्यामुळे मिनी हीटर म्हणजे मिनी गिझर आहे ते लावलं आम्ही. त्यानंतर आंघोळी वगैरे केल्या, आमच्या आंघोळी बाकी होत्या. इथे बारा वाजत आले जवळजवळ, तेव्हा आंघोळी वगैरे झाल्या सगळ्यांच्या. त्यानंतर मग मी व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला. तर मला आज हा ड्रेस घालायचा होता आणि तो व्हि दाखवायचा पण होता, त्यामुळे मी व्हिडिओ चालू केला. तर बघा हा ड्रेस शिवलेला आहे, मला नक्की कमेंट करून सांगा मी कसा शिव कसा दिसतोय मला आणि व्हिडिओमध्ये चांगला आहे की नाही हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, बोलता बोलता थोडं माझ्या भीती वाटते, तर ते पण तुम्ही सांभाळून घ्या, चुकत असेल तर माफ करा. आणि हो, काही चांगलं वाटेल तर नक्की कमेंट करून सांगा, मला पण आवडत आहे कोणी आपली थोडीशी तारीफ वगैरे केली तर आपल्याला चांगलं वाटतं म्हणून, त्यामुळे नक्की कमेंट करा, त्याच्याने मला प्रोत्साहन भेटेल. आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला कशावरून हवे ते मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ तोच टाकेन. तर इथे मी किचन वगैरे धुवून घेतलं. त्याआधी मी आंघोळीच्या आधी मी कपडे वगैरे धुवून ठेवले, कारण ना हीटर खराब झालं माहिती पडल्यानंतर मग मी कपडे वगैरे भिजवून ठेवलेले होते, ते आधी धुवून घेतले. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, किचनवरचे भांडे वगैरे घासून घेतले होते, पण किचन धुवायचं बाकी होतं. तर आंघोळ केल्यानंतर मग किचन वगैरे धुवून घेतले, ते सिंक वगैरे पण धुवून घेते.
आणि इथे मी ना उंदरांसाठी पॅड लावलेले होते. आम्ही ना खूप उंदरं झाले आमच्या घरामध्ये, त्यामुळे पॅड वगैरे लावले होते. तर उंदीर तर काही त्या पॅडला लटकला नाही, चिटकला नाही म्हणजे. आणि मग तो पॅड मी फेकून देते आता, काही काम नाही म्हटलं त्याचं, तर जाऊ द्या आता. तर मग मी हे तसंच आवरून घेते. आता बघा आवरल्यानंतर किती सुंदर दिसतंय ना. पण परत स्वयंपाक वगैरे करेल ना तर परत घालून जाईल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मला पोळ्या वगैरे मी कशी करते सगळं. सगळ्यांना माझ्या शेजारी वगैरे सगळ्या लोकांना मला प्रश्न विचारतात, तू कसं काय करून घेते गं, कसं काय करून घेते. तर आज बघा माझ्या व्हिडिओमध्ये, तर इथे बघा मी भेंडी वगैरेची भाज भेंडीची भाजी आणि पोळ्या बनवणार आहे, कारण पटकन स्वयंपाक करायचा आहे, उशीर होऊन गेला आहे त्यामुळे. आणि मोक्षूचे पप्पा दवाखान्यात गेले, ते यायच्या आधी मला स्वयंपाक करायचा आहे. त्यांच्या दाताला खूप त्रास होतो आहे थंडीचा, तर ते दवाखान्यात गेले, ते यायच्या आधी मला स्वयंपाक करून तयार ठेवायचं आहे. आणि माझी पण तब्येत थोडी खराब असल्यामुळे पटकन आवरून पटकन मी पण गोळ्या वगैरे घेऊन आराम करेल थोडं, म्हणून लवकर आवरते आज. तर इथे बघा मी एका हाताने पीठ पण मळू शकते आणि असं पण पीठ मळण्यासाठी एकच हाताचा वापर होतो आपला. तर ते पीठ पण मळून घेते आणि भाजी वगैरे पण करते. तर माझ्या बोलण्यात काही चुकी होत असेल तर नक्की माफ करा, कारण मी खानदेशी आहे, बोलता बोलता थोडं इकडं उन्नीस वीस होऊन जातं, त्यामुळे सांभाळून घ्या. तर बघा दुसऱ्या हाताच्या मदताने मी पीठ वगैरे पण बरोबर भिजून घेतलं ना. तर बघा पीठ भिजलं की लगेच इकडे भेंडी वगैरे पण चिरून घेते. परत पीठ वगैरे सांडून गेला बघा इथे किचनवर, परत घाण होऊन जाईल. तर नवीन वर्षाचा तुम्ही काही ना काही संकल्प केला असेल, तसाच मी पण केलेला आहे. तर मी असं ठरवलं आहे यावर्षी आपण चहा वगैरे बंद करू. पण चहा बंद करण्याचं म्हटलं तर जास्त प्याय प्यायची इच्छा होते. खूप वेळा प्रयत्न केला पण ते काही सुटतच नाही. चहा वगैरे बंद करायचं मी खूप वेळा ट्राय केलं तर काही चहा बंद होत नाही. तरी पण यावेळेस परत संकल्प करणार आहे, यावर्षी काही पण झालं तरी मी चहा बंद करणारच आहे. तर असं पण मी लग्नाच्या आधी कमीच प्यायची, त्यानंतर लग्न झाल्यानंतर मला इकडे आल्यापासून खूप जास्त चहा प्यायची इच्छा ला म्हणजे चहा प्यायला लागली होती. माझे मिस्टर वगैरे इकडे सगळे जास्त चहा पितात, आमच्या गावाकडे थंडी असते त्यामुळे. पण चहाने ना खूप ॲसिडिटी वगैरे होते, सगळ्यांनाच त्रास व्हायला लागला आहे, त्यामुळे मला चहा बंद करायचा आहे असं मी खूप दिवसापासून ट्राय करत आहे, पण काही बंद होत नाही. तरी पण प्रयत्न करायचा आहे. चला इथे भेंडी वगैरे कट करून घेते आणि मोक्षू आईजवळ आहे तोपर्यंत पटकन स्वयंपाक करून त्याला घ्यावा लागेल, कारण तो खूप त्रास देत आहे. ते मोक्षूचे पप्पा पण यायच्या आधी मला तयार करायचं होतं, पण मोक्षूचे पप्पा आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला खूप जास्त म्हणजे त्रास, दाताचा त्रास होत होता. तर डॉक्टरांनी सांगितलं ते दाढीला कीड लागलेली आहे, तर ती कीड आतमध्ये गेपर्यंत पोहोचली आहे, तर ते दात पुन्हा असं क्लीन करावं लागेल.
तर दोन तीन दिवसांनी त्यांना आज तर गोळ्या औषध वगैरे देऊन दिले होते. मग त्यानंतर ते दोन तीन दिवसानंतर त्यांना परत डॉक्टरांनी बोलवले. तर ते किट वगैरे आणणार आहे, ते लावायचे असं आहे तसं सांगत होते ते मला, ते ऐकलं मी. त्यानंतर मग मला पण बरं वाटत नव्हतं, जेवण वगैरे केले आम्ही सगळ्यांनी. नंतर मग मी गोळ्या वगैरे घेऊन थोडा आराम केला, पण काही नाही. मग पाच मिनटात उठला तर काही आराम वगैरे काही भेटला नाही. परत जे ते जैसे थे वैसे हो गया. <laughs> त्यानंतर इथे बघा, ज्या दिवशी व्हिडिओ काढायचं म्हटलं का त्या दिवशी मुद्दाम जास्त घाण होते. तर बघा इतर दिवशी ना मी असं क्लीन वगैरे केलं ना तर जास्त किचन वगैरे घाण होत नाही, एकदम हळू सावकाश करते. तसं आज नाही होणार, आज थोडं काही ना काही सांड सांडेल वगैरे काहीतरी होईलच. तर इथे बघा आता पोळ्या वगैरे पण करते. तर खूप ना खूप आमच्या शेजारी वगैरे खूप लोकांना असा प्रश्न पडलेला होतो. मला ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे ना त्यांना तो खूपच प्रश्न असतो, ही एका हाताने पोळी कशी करत असेल, कशी करत असेल. तर आता बघा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, मीच करते, बघून घ्या व्यवस्थित. तर बघा एका हाताने लाटणं कसं काय पकडत असेल, ही कसं काय पोळी लाटत असेल, असं प्रत्येकाला पडलेला प्रश्न. तर इथे बघा मी ह्या मी सांगते मी असं करते तसं करते, तरी लोकांना विश्वासच बसत नाही माझ्यावर. तर इथे बघा मी एका हाताने बरोबर दुसऱ्या हाताने दोघं सपोर्टने बरोबर मी पोळी वगैरे पकडते. आणि असं पण मी शिकतच होते. असं माझं जेव्हा हाताचं हे झालं ना तेव्हा मी शिकायची. डॉक्टर माझे खूप चांगले होते आमचे, त्यामुळे त्यांनी मला खूप छान शिकवलं. पण डॉक्टर मला काही ना काही म्हणजे असं विचारायचे का हे येईल का ते येईल का. तर मी हाताचं जेव्हा झालं ना त्यानंतर अडीच महिने मी आराम केला होता. त्यानंतर मग मी ना खूप आगाऊ होती लहानपणी. तर त्याच्यानंतर मी सायकल वगैरे शिकली. सायकलनंतर मग मी थोडी थोडी स्कूटी चालवायला शिकायचा प्रयत्न केला. माझ्या भावाने थोडं थोडं मला स्कूटी चालवायला पण शिकवलं. त्यानंतर मग काही ना काही काही ना काही शोध लावायचे, हे नाही ते, ते नाही हे, काहीतरी करायचे. तर आता लग्न झालं, लग्नानंतर माझे मिस्टर पण मला खूप बोलायचे, हे असं करू नको, ते तसं करू नको, तुझ्या हाताला लागेल, असं कर तसं कर. खूप काळजी घ्यायची सगळेजण. माझे सासू पण मला जास्त काम नाही करू द्यायच्या नवीन नवीन, पण त्यांना म्हटलं नाही मला सवय आहे, मी करेन. तर आता मी ना मशीन पण घेतलं होतं, शिलाई मशीन. तर ते मला ते पण बोलायचे नको घेऊ मशीन, तुझ्या एका हाताला प्रॉब्लेम आहे तर तू काही लागून जाईल, असं होऊन जाईल तसं होऊन जाईल, आधीच या हाताचा प्रॉब्लेम आहे असं तसं, तर तुला अजून दुसऱ्या हाताला नको लागायला, असं म्हणून ते मला काही मशीन वगैरे घेऊ देत नव्हते. पण तरी पण माझ्या मम्मीने सांगित मम्मीला सांगितलं मला मशीन घ्यायचं आहे. माझ्या मम्मीने पण सांगितलं त्यांना तिची इच्छा आहे तर घेऊन द्या. तर घेतलं मी मशीन शेवटी, पण मला काही यायचं नाही, मशीनमधलं काहीच यायचं नाही मला. तर मी यूट्यूबवर बघून बघून हळूहळू सुई दोरा वगैरे कसं लावतात, त्याच्यामध्ये कसं करतात, ते सगळं हळूहळू मोबाईलवरून शिकली. आणि आणि असं पण शेजारी आमच्या इथे प्रत्येका घरी मशीन आहे, तर मग कोणाला ना कोणाला विचारून घ्यायची, काही चुकलं तर मला समोरून सांगायचे. नंतर मग आता क्लास केला तर आता तर ड्रेसचा क्लास केला मी छान फॅशन डिझायनिंगचा, तर त्याच्यामध्ये पण छान शिकवलं. तिथे पण मी ड्रेस वगैरे घेऊन जायची ना, तर सगळ्या लेडीज विचारायच्या, अगं तुझ्या हाताला प्रॉब्लेम आहे, तू कसं काय शिवशील, तुला कसं काय येईल, तू कसं काय करशील. तरी पण मॅडमांनी आम्हाला शिकवलं का मग दुसऱ्या दिवशी परत आम्हाला करायला लावायचे. तर मी पण दोन तीन दोन तीन ड्रेस शिवून दाखवले त्यांना, पॅन्ट वगैरे शिवून दाखवल्या. तर त्या मॅडम स्वतः खूप म्हणजे प्राऊड व्हायचे त्यांना, अरे वा छान शिवलं, असं तसं कौतुक करायचे. आणि हां, तो लेडीजला जास्त काही नको असतं, त्याची खरं म्हणजे तारीफ केली पाहिजे लेडीजची. जर काही गोष्टी चांगल्या केल्या ना त्यांना पण अस अशी इच्छा असते, मन असतं त्यांचं पण, तर त्यांचं मन पण आपण जपायला पाहिजे की नाही. तर थोडंसं कौतुक करून दिलं ना तर काही नाही होतो, थोडं काही थोडंसं मन जिंकून घ्यायचं दुसऱ्यांचं. तसंच आम्हाला पण काही आवडलं ना पुरुष पुरुषांना आम्ही चांगलंच सांगतो, प्रत्येक महिला तेच करत असते, तसंच आम्ही पण असतो. काही आवडलं ना तर हो चांगलं केलं असं आम्ही जसं तुम्हाला मार्गदर्शन करतो ना तसं पण तसं तुम्ही आम्हाला पण करत जा. तर इथे बघा किचन वगैरे साफ झाला माझा, छान एकदाचा स्वयंपाक पण झाला. आता मी थोडं जेव जेवण करून घेते. <laughs> इथे भेळ वगैरे आणलेली होती, मम्मी पप्पा आले होते माझे, त्यांनी भेळ आणली होती, काही गोडशे वगैरे, काही मोक्षूसाठी ॲपल वगैरे घेऊन आले होते. त्यांचं फ्रूटचं दुकान सांगितलं ना तुम्हाला मी आधी, तर ते फ्रूट वगैरे घेऊन आले होते. तर इथे मी चिवडा वगैरे खात बसली होती छान, आणि मोक्षू पण झोपलेला होता. तेवढ्यात मग माझी ना देवपूजा राहिलेली होती. सकाळी सकाळी देवपूजा केली ना घाईघाईमध्ये तर काही ना काही होऊन जातं. तरी पण बघा काल रविवार होता ना, तर मोक्षूचे पप्पा इथे खंडेराव महाराजांच्या मंदिरात गेले होते. इथे मम्मी आमच्या गावाच्या पुढे थोडं गाव आहे मोठं, तिकडे सटाण्याला गेले होते. तिथे हे खंडेराव महाराजांचे तळी भरायचा कार्यक्रम चालले होता, ते सगळे देवांना तिथे घेऊन गेले होते, त्यामुळे सगळे हळदीचे भरलेले बघा आमचे देव. आणि हा बघा एक नवीन डॉलर आलेला आहे, एक एक रुपया आहे, त्याच्यामध्ये छान नवीन मला न मला तरी नवीनच वाटला तो. काही काही जणांनी बघितला असेल त्यांना काही वाटणार नाही, पण मी नवीन पहिल्यांदा बघितला म्हणून मी दाखवत होती व्हिडिओमध्ये. तर इथे बघा मोक्षूने किती घाण करून ठेवली होती. तो सारखा देवांजवळ येतो, काही ना काही फोटो उचलून घेईल, काही ना काही करतच राहतो. तर मी इथे ना आज मी देव वगैरे काही धुतला नाही, कारण सकाळी त्यांनी छान पूजा मांडून दिलं होतं, त्यामुळे मग मी काही केलं नाही. मी रांगोळी वगैरे टाकून रांगोळी वगैरे काढून घेतली तिथे छान. जास्त काही नाही, मला रांगोळी जास्त आवडत नाही, मला महाराजांचं नाव आवडतं, श्री स्वामी समर्थ एवढंच लिहिते मी, मला खूप आवडतं तसं लिहायला. कोणी कोणी स्वस्तिक वगैरे काढतं, पण माझा मोक्षू आहे ना त्याच्यावर पाय वगैरे देऊन देईल की काय म्हणून मला भीती वाटते, नाही तरी पण हाताने पुसूनच टाकतो, त्यामुळे मग मी सिंपल अशी रांगोळी काढते. इथे बघा फक्त महाराजांचं नाव आवडतं मला लिहायला, खूप भारी वाटतं आणि वाचायला पण खूप भारी वाटतं मला. आधी मी रामदास स्वामींची सेवेकरी होती, म्हणजे मी अशी सेवा करायची महाराजांची.
तर मी लग्नानंतर माझे मिस्टर जे आहेत ना, ते स्वामी सेवेकरी निघाले. त्यांना मांसाहार वगैरे काहीच चालायचं नाही आणि मी त्यांच्या म्हणजे आम्ही विरुद्ध होतो. ते माझ्या देवाची सेवा करायची नाही किंवा मी त्यांचं करायची नाही. मी त्यांना सांगायची मी करणारच नाही, पण महाराजांनी काय माझ्यावर म्हणजे असं जादू झाल्यासारखंच झालं मला डायरेक्ट. मी आपोआप त्यांच्या सेवेमध्ये असं सेवा वगैरे करायला लागली, केंद्रात जायला लागली. तर तेव्हापासून मी ग्रंथ वगैरे पण वाचते रामदास स्वामींच्या. माझ्याजवळ बघा ते वरती व्हाईट रुमाल ठेवला आहे ना, तिथे ग्रंथ वगैरे ठेवले मी, मम्मीनी माझ्या लग्नात दिले होते मला. तर मी ते ग्रंथ वगैरे पण वाचते, नामस्मरण पण करते म्हणजे. पण तरी पण मी महाराजांची एक तरी माळ जपते म्हणजे जपते. तर इथे बघा मी छान देव रांगोळी वगैरे काढून घेतली, अगरबत्ती वगैरे पेटवून देते, छान मस्त पूजा करून घेते आणि मोक्ष उठण्याच्या आधी सगळं आवरून घेते. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. मोक्षूचे पप्पा आता येण्यामध्येच होते, त्याच्या आधीच मी तुम्हाला सांगून दिलं त्यांना डॉक्टरांनी काय दिलं काय नाही, कारण त्यांना दा व्हिडिओमध्ये यायला नाही आवडत जास्त, म्हणून मी त्यांना जास्त दाखवत नाही. तरी पण दोन तीन शॉर्ट व्हिडिओमध्ये ते आले, ते बळजबरी त्यांना मी ॲक्टिंग वगैरे करायला लावते म्हणून केली होती त्यांनी, नाहीतर त्यांना व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही किंवा व्हिडिओ काढायला पण आवडत नाही. मला पण सांगतात तू काढत नको जाऊ, जाऊ दे. माझ्या भावाला पण नाही आवडत, आमच्या घरात भरपूर जणांना माहीत पण नाही आहे, माझ्या भावाला माहिती आहे, म्हणजे मिस्टरांना माहिती, त्यांनी सांगता मला नको काढत जाऊ, काही पण लोकं वाईट कमेंट करतील, असं करतील तसं करतील. त्यामुळे मी मला पहिल्या व्हिडिओत सांगितलं आहे, मी पण कोणाच्या तरी घरची सून आहे म्हणून मला चांगले कमेंट करत जा. Bye bye.